दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, DJ, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
भाऊ, आज उमेदवारी अर्ज भरले जात आहेत, काय सांगाल?
आज <clears throat> Jalgaon Lok Sabha आणि रावेर लोकसभा या दोन्ही लोकसभेचे आमचे महायुतीचे उमेदवार, विशेष करून भारतीय जनता पक्षाचे उमेदवार स्मिताताई वाघ आणि रक्षाताई खडसे या दोन्ही आपला उमेदवारी अर्ज दाखल करतायत. अतिशय मोठ्या संख्येमध्ये, मला वाटतं आज रेकॉर्ड ब्रेक गर्दी, एवढ्या उन्हाचा पारा इतका उंचावलेला आहे, इतकं ऊन आहे, तरी एवढ्या उन्हामध्ये अतिशय मोठ्या संख्येमध्ये आज आमचे सर्व कार्यकर्ते, सर्व महायुतीचे कार्यकर्ते या ठिकाणी फॉर्म भरायला येणार आहेत. आणि मला वाटतं आज सगळ्या गर्दीची आपण बघा की रेकॉर्ड तुटतील एवढी गर्दी, एवढ्या मोठ्या संख्येत कार्यकर्ते या ठिकाणी येतील. आणि आज आम्ही दोन्ही उमेदवारांचा या ठिकाणी फॉर्म भरतो आहोत.
कोण कोण उपस्थित राहणार आहेत? प्रमुख नेते कोण कोण असणार?
आज मान्य फॉर्म भरण्यासाठी आमचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस, माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे हे या ठिकाणी फॉर्म भरायला बाहेरून येत आहेत. या ठिकाणी आमचे पालकमंत्री गुलाबरावजी पाटील, अनिलदादा पाटील जे आमचे मंत्री आहेत दुसरे राष्ट्रवादी काँग्रेसचे, ते या ठिकाणी असतील आणि कार्यकर्ते, मला वाटतं सर्वच पक्षाचे आमदार हे या ठिकाणी फॉर्म भरायला असतील. पण मला वाटतं की आजचा हा कार्यक्रम हा एक विक्रमी कार्यक्रम असेल. अतिशय मोठ्या संख्येमध्ये आणि उत्साहामध्ये कार्यकर्ते आज फॉर्म भरायला या ठिकाणी येत आहेत.
महायुतीचे महाविकास देण्याचा प्रयत्न केला.
आपणच बघितलं की महाशक्ती कशी होती म्हणून आपण बघितलं असेल. मी पोलिसांचा आपल्यासमोर रिपोर्ट घेतला, 3-3.5 हजाराच्या वर लोक नव्हते, 1200 फक्त खुर्च्या त्या ठिकाणी टाकलेल्या होत्या. शेवटी शेवटी तर 1000-1,500 लोकच त्या ठिकाणी भाषण ऐकायला होते, हे आपण बघितलं. पण मला असं वाटतं की आज आणि काल यामध्ये किती फरक आहे हे आपल्याला कळेल. आजचा आकडा हा जळगाव जिल्ह्यामध्ये मला वाटतं फॉर्म भरायचा विक्रमी आकडा असेल, एवढ्या मोठ्या संख्येमध्ये कार्यकर्ते या ठिकाणी येतील.
भाऊ,
संजय राऊतांनी आक्षेपार्ह विधानं केले.
राज्य सरकारने 21
संजय
जळगाव लाईव्ह सोर्स एक,
सहकारी साखर कारखान्यांना NCD मार्फत थकबाकी कर्ज हमी देण्याची हे केली आहे, पण याच्यामध्ये पंकजा मुंडेंचा कारखान्याचा समावेश नाही भाऊ.
जळगाव लाईव्ह सोर्स एक ESS विचारताय.
नाही, मला या बाबतीमध्ये काही माहिती नाही, आपण आता सांगतायत, मी माहिती घेऊन बोलेल यावर.
भाऊ एकनाथ भाऊ भाऊ
संजय राऊतांनी काल आक्षेपार्ह विधानं केलेले आहेत.
आक्षेपार्ह विधान केलेले, काय सांगाल?
भाऊ.
भाजपावरती आक्षेपार्ह विधानं केलेले होते संजय राऊतांनी.
मला वाटतं इतका सगळा राजकारणाचा तोल ढासळत चाललेला आहे, इतक्या खालच्या पद्धतीने, म्हणजे नवनीत राणाकडे जाऊन त्या ठिकाणी एखाद्या महिला उमेदवाराबद्दल इतकं आक्षेपार्ह बोलायचं म्हणजे मी ते बोलू शकत नाही, इतकं घाण ते त्या ठिकाणी बोललेत. आज काल या ठिकाणी फॉर्म भरायला आले त्यावेळेला चार चार वेळा ते इतका म्हणजे कुठल्या शब्दामध्ये बोलावं त्यांच्याबद्दल मला तर हे समजत नाही, आम्ही बोलू शकत नाही खरं म्हणजे. पण इतका स्तर खाली चाललेला आहे आणि आता आम्ही फक्त शिव्या द्यायच्या सोडलेल्या आहे स्टेजवर उभे राहून. इतक्या घाण शब्दामध्ये त्यांनी त्या ठिकाणी काल ते बोललेत. आणि दोन्ही उमेदवार त्या दोन्ही भाडखाऊ उमेदवारांना पाडा म्हणजे आमच्या दोन्ही महिला या ठिकाणी आहेत, आमच्या भगिनी या ठिकाणी आहेत, एकीकडे रक्षा खडसे, एकीकडे स्मिता वाघ आहेत आणि त्या भाडखाऊ पक्षांच्या उमेदवारांना पाडा म्हणजे काय आपण बोलतो आहोत, आपण कुणाबद्दल बोलतो आहोत? मला वाटतं त्यांचा फार तोल गेलेला आहे. आता वारंवार ते रोज काही ना काही नवीन विधानं करतात, आता किती आम्ही त्यांना बोलावं, काय बोलावं? मला वाटतं त्यांच्याबद्दल बोलून आता आम्हालाही आमचं काही तोंड खराब करायचं नाही आहे आणि वेळ द्यायचा नाही आहे. आम्ही त्यांच्यासारखं तर बोलू शकत नाही, पण ते ज्या पद्धतीने बोलले म्हणजे नवनीत राणांबद्दल ते इतकं गलिच्छ बोललेत आणि काल तर त्या दोन्ही भाडखाऊंना पाडा म्हणजे काय, म्हणजे तुम्ही आमच्या उमेदवारांना तुम्ही अशा शब्दामध्ये ते टिप्पणी करतात. मला वाटतं खरं तर लोकांनीच आता याचं उत्तर त्यांना दिलं पाहिजे, कारण इतक्या अश्लील शब्दामध्ये आणि खालच्या शब्दामध्ये ते दररोज बोलतायत की त्याचा आता मला निषेधही करता येत नाही आणि त्यांच्याबद्दल आम्हाला टीका टिप्पणी करता येत नाही.